शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा विराट मोर्चा, कोलकाता घटनेचा निषेध, वैद्यकीय विद्यार्थ्यांचा मोर्चा नेहरू चौक या परिसरातून या मोर्चाला सुरुवात. डॉक्टरांच्या संरक्षणासाठी कडक कायदा काढला पाहिजे. पश्चिम बंगालच्या कोलकाता येथे प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर अत्याचार करत तिची हत्या करण्यात आली. या घटनेचे पडसाद संपूर्ण भारतात पसरत असून याच्या निषेधार्थ नंदुरबार वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थी, डॉक्टर, नर्सेस आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं नंदुरबार शहरात मोर्चा काढण्यात आला. डॉक्टरवर होणाऱ्या घटनेत वाढ झाली असून शासनाने डॉक्टरांच्या संरक्षणासाठी कडक कायदा काढला पाहिजे. त्यासोबतच ज्या आरोपींनी अत्याचार केलेला आहे त्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्या, या मागणीसाठी महाविद्यालयातील विद्यार्थी, डॉक्टर, नर्सेस आणि इतर कर्मचारी या मोर्चात सहभागी झाले असून नंदुरबार शहरातील नेहरू चौक या परिसरातून या मोर्चाला सुरुवात झाली असून नेहरू चौक, गांधी चौक, दगडी चाळ, नगरपालिका या मार्गस्थ करत या घटनेचा निषेध केला.
आज वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार तर्फे कलकत्ता येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही मोर्चा काढला आहे. हमारी बेटी पढ़ लिख कर डॉक्टर बनी लेकिन बची नहीं. खूप ऐकलं आम्ही, मुलगी शिकली प्रगती झाली. खूप ऐकलं आम्ही, बेटी पढाओ बेटी बचाओ. आज भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षे झाली, परंतु आज आज देखील अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर देखील भारतातील स्त्री, भगिनी, माता स्वतंत्र नाहीये. आज जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या महाराष्ट्रात देखील होऊ शकते, ती उद्या नंदुरबारमध्येही होऊ शकते, ती आमच्या सर्व भगिनींवरही होऊ शकते. अशीच भावना आज इथे उपस्थित सर्व महिलेच्या मनामध्ये आहे. आज जेव्हा आम्हाला ड्युटीवर जावं लागतं, जेव्हा आम्ही आमचे कर्तव्य बजावत असतो, तेव्हा आम्हाला भीती वाटते की जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या आमच्यासोबतही होऊ शकते. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढला आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. काल जी घटना बदलापूर येथे घडली ती अतिशय अमानवीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना आहे. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज इथे मोर्चा काढला आहे. अशा घटना या महाराष्ट्रात, भारतात, देशात प्रत्येक ठिकाणी घडत आहेत. या घटना अ, अतिशय अमानवीय आहेत, तरी देखील आपल्या मनात आता हे एकदम कॉमन झालंय सगळ्यांच्या मनात की या घटना सगळ्यांना कॉमन वाटतात. अतिशय या निंदनीय अशा घटना आहेत. याबद्दल महाराष्ट्र शासनाने तसेच तसेच देशातील शासनाने जे आहे ते कठोरात कठोर शिक्षा अशा आरोपींना करायला हवी आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टात या अ, नि- याच्यावरती निकाल लागायला पाहिजे, अशीच आमची मागणी आहे.
एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, नंदुरबार.